सगळ्यांना किंवा त्यांना असं वाटतं का भूमी निर्दयी आहे, भूमी खूप कठोर मनाची आहे, पण मी अशी नाही आहे. तर आज व्हिडिओ काढायचा मुद्दा हा आहे की हे जे काही सगळं चाललंय ना खूप दिवसांपासून, हे सगळं थांबवायचंय आणि हे सगळं मिटवून टाकायचंय, कारण ह्याचा त्रास आम्हाला पण होतोय आणि मला असं वाटतंय की त्यांना सुद्धा होत असणार आहे. फक्त मला एवढंच म्हणायचंय का हे जे काही असेल मी माघार घ्यायला तयार आहे, पण हे सगळं मिटवून टाका एकदाचं. नसेल घ्यायचं एकत्र तर ते पण समोरासमोर सांगा, एकत्र राहायचं असेल तरी समोर सांगा, समोर एकत्र राहून नाही नाही बोलायचं ते पण समोर, जे काही बोलायचंय ते समोर सांगा. आणि मी प्रत्येक व्हिडिओत हेच बोलत आली आहे का मला हे सगळं समोरासमोर येऊन बोलायचंय, समोरासमोर मिटवायचंय. त्या लोकांनी मनावर नाही घेतलं, ठीक आहे, मला काही हरकत नाही. आता हे मी होऊन एक हे म्हणते ना की मी होऊन माघार घेतेय, म्हणून मी होऊन कमी बाजू घेऊन मी तिकडे जाणार आहे आणि मी सगळं मिटवायचा प्रयत्न करणार आहे. पण माझा एवढा एकच मुद्दा आहे का मी शांततेत मिटवायचा प्रयत्न करणार, समोरच्यानी पण माझ्याशी शांततेतच बोलावं, सगळं शांततेतच मिटवावं, नाही का?
हे किती दिवस चालू राहणार आहे मित्रांनो, सांगा बरं तुम्हीच. हां, आम्हाला पण राग येतो ना, पण आम्हाला नाही आता सगळं मिटून टाकायचंय हे बस. हे काय असन ते राग रुसवे वगैरे, हा बघा आम्ही पण तिकडे जात नाही.
हे राग रुसवे पण
काय रे बोलाय
हा मान्य आहे, तुम्हाला पण आठवण येत असेल, मला पण. आता मी संक्रांतीचा व्हिडिओ बघितला असेल माहित नाही, पण त्या दिवशी माझं अपसेट राहण्याचं कारण इतकंच होतं, कारण माझी ती दुसरी संक्रांत होती आणि पहिल्या संक्रांतीच्या टायमाला मी घरी होते, तर माझी संक्रांत खूप छान गेली होती. मला इतका आठवण येत होती ना का विचारू नका, म्हणजे इतका मला त्रास झाला. फक्त मी वाईट दिसते कारण मी घरातनं बाहेर पडली, त्यांना सुद्धा मी फक्त आणि फक्त ह्याच कारणामुळे वाईट दिसते का मी घरातनं बाहेर पडले. ठीक आहे, मी दिसत असेल मला काही हरकत नाही, पण मी आता समोरून मागं हटणार आहे का बाबा, माग म्हणजे मी मा एक पाऊल मागे घेऊन तुमची मी वाटलंच तर माफी पण मागेन, मी जिथे चुकले तिथे मी माफी मागेन, पण जरी तरी सुद्धा जर कोणाला नीट म्हणजे मिटवायचं नसेल तर मग मी काही करू शकत नाही. पण मी एवढा प्रयत्न नक्कीच करेन की माझ्या बाजूने सगळं मी क्लिअर करणार आहे आणि माझ्या बाजूने सगळं झालेल्या चुकांची मी जे जे काही बोललेले असं म्हणायला गेले ना तर समोरून मला भरपूर शब्द आले तेव्हा माझ्या तोंडातून कुठेतरी शब्द निघले.
नाही, ते बोलले तेव्हाच आम्ही बोललो ना, ते नसते बोलले तर आम्ही बोललोच नसतो.
हा, तरी सुद्धा आपण माफी मागायला तयार आहे, तरी सुद्धा हा हा ठीक आहे मी बोलले ते, मी पण त्याला प्रत्युत्तर दिलं, ते पण खूप घाण बोललेत.
हां
असं नाही का मीच एकटी खूप घाण बोलले, त्यांनी पण खूप घाण घाण शब्द वापरून मला सुनावलेले. आ व्हिडिओ तर झालं, कॉलवर झालं, असं भरपूर त्यांनी मला सुनावलेलं आहे. पण मला एकच म्हणायचंय का हे जे काही आहे ना ते आता माझ्या बाजूने मला मिटवायचंय, कारण ह्या सगळ्यात चुकीची दिसणारी मीच आहे आणि त्या चुकीचे शब्द ना माझ्या डोक्यात सारखे घुमतात का यार, सगळे मला वाईट बोलतात आहे, दुसरं कुणाला नाही, पण सगळे मला माझ्यावर कापर पडतात ते, कारण मी घर सोडलं, मी घर सोडलं आणि मी घरातनं बाहेर निघले, पण का निघले हे कुणालाच दिसलं नाही. म्हणून मला इतकंच सांगायचंय का मला माझ्या बाजूने सगळं क्लिअर करायचंय, म्हणून मी होऊन संगमनेरला जाणार आहे. मी आणि हे आम्ही दोघं जाणार आहे. भाऊजींचं काम चालू आहे, भाऊजी म्हटले का तुम्ही जो निर्णय घेताल तो मला मान्य असणार आहे. तर म्हणून आम्ही दोघांनीच ठरवलं का आपण दोघंच जाऊ, उगाचच त्यांना पण त्रास नको तिकडे जाऊन. कधी कधी असं होतं ना का भांडणांमुळं, बोलण्याच्या ह्याच्यामुळे माणसं माणसाचे असं डोकं वगैरे दुखायला लागतं, कधी कधी आजारी पडून जातो. आणि हे सगळं भाऊजींचं मन इतकं हळू आहे ना का त्यांना हे सगळं सहन होत नाही. म्हणून त्यांना म्हटलं का ठीक आहे, तुम्ही तुमचं काम वगैरे करा, आम्ही एका दिवसात किंवा म्हणजे एक जाऊन येऊ, जर ठरलंच तर मग सगळं सॉर्ट आउट झालं तर मग आपण पुढचा निर्णय घेऊया, तेव्हा तुम्ही बोलून घ्या सगळ्यांशी. पण आता जे काही आहे ते आम्ही दोघं बोलून घेतो असं म्हणणं होतं माझं, बाकी काहीच नाही.
हम्म.
आणि मला इतकंच सांगायचं होतं का मी
नाही, आपण आहे ना आता माघार घ्यायची, आपणच घ्यायची माघार, कारण की आपण लहान पडतो.
हा
आता जे काही होईल डायरेक्ट माघार घेऊन टाकायची बरं का. जे असं बघा मित्रांनो, आम्ही पण लहान पडतो, पण काही गोष्टी आम्हाला तसे रिप्लाय आला तसं आम्ही रिप्लायला रिप्लाय दिला, बाकी काहीच नाही.
ठीक आहे, हा लहान आहे नाही, मग आता लहान मुलाचे कर्तव्य पार पाडूया की जाऊन माफी मागूया आणि सगळं मिटवून टाकूया, म्हणजे प्रयत्न करूया आपल्या बाजूने.
हम्म. हम्म.
बाकी समोरून काय रिस्पॉन्स येईल हे माहित नाही, समोरच्यांनी काय ठरवलं असेल मनात, काय ह्यांना कधी घरातच घ्यायचं नाही काय नाही, हे मला नाही माहिती काय ठरवलंय, चांगलं ठरवलंय वाईट ठरवलंय, मला कुणाच्या विषयी वाईट बोलायचंच नाही आता, मी इतकंच ठरवलंय माझं. मा आपण जाऊन फक्त हेच करायचंय का तिथे सगळं मिटलं पाहिजे, वाढवायचं नाही तिथं.
नाही, आपण मिटायचं तसंच करणार आहे बरं का.
हा
आम्हाला आहे ना मित्रांनो, आम्हाला काही भांडणं करायचे नाहीये. आम्हाला पण वाईट वाटतं की आमच्याच माणसावरून एवढं वाईट वाईट बोलायचं, कारण की मित्रांनो तिथून रिप्लाय आले पण त्यांना वाईट नाही वाटत. तर जाऊ द्या, आता आम्हीच माफी मागतो. काय का भूमी?
हा आपणच माफी मागून हे करूया, जाऊया ना, काही हरकत नाहीये.
हां,
मी तर मी तर हा विचार कधीच ठेवला नाही माफी मागितल्याने, माग एक पाऊल मागं घेतल्याने आपण माणूस लहान होतो असं काहीच विचार माझ्या मनात नाही. मी मला तर असं वाटतंय, आता मी वाईट नाही बोलत आहे किंवा भांडणाला कारण नाही देत आहे त्यांना, पण एक मला असं वाटतं की मी आतापर्यंत तर भरपूर पडती बाजू घेतलेली आहे.
हम्म.
ते इतक्या दिवसात तर मी लहान झालेली नाहीये. हा एक निर्णय घेतला मी मोठा का हा बाहेर निघण्याचा, मी तो पण आता पण सांगते मी का तो पण माझ्या मनाविरुद्धच होता. मला आतून पण वाटत नव्हतं का मी खरंच घरातून निघून जाणार आहे, की मी खरंच या माणसांना माणसांपासून लांब जाणार आहे, असं मला तेव्हा सुद्धा वाटत नव्हतं. पण ठीक आहे, जो झाला निर्णय.
पण तुम्हाला सांगितलं ना, काही गोष्टी झाल्या म्हणून आम्ही बाहेर निघलो, नाही तर आम्ही बाहेर निघलोच नसतो. तुम्हाला पण माहिती आहे काही गोष्टी काय झाल्या, पण आता जाऊ द्या, तो विषय आपल्याला मिटून टाकायचा आहे. आपल्याला पूर्ण आता एकत्र यायचं आहे.
हा, तेच परत परत तेच.
आमच्या ज्यांनी जेवढं जमेन आम्ही तेवढं एकत्र येण्याचा प्रयत्न करणार आहे, तिकडे घरी जाणार आहे आणि एकदम व्यवस्थित मिटून घेणार आहे.
हम्म. मम्मींची पण आठवण येते कितीतरी. रोज बसले का मी मम्मींची, आम्ही आमचं असं घरात असं वातावरण असायचं का काम वगैरे झालं का आम्ही तिघीच्या तिघी गप्पा मारत बसायचो किंवा एकत्र असं बसून राहायचो. म्हणजे एक भरपूर असे आठवणी आहेत खूप साऱ्या. त्यांनी माझं पण मन तुटतं. लोकांना म्हणजे सगळ्यांना किंवा त्यांना असं वाटतं का भूमी निर्दयी आहे, भूमी खूप कठोर मनाची आहे, पण मी अशी नाहीये. मला पण आठवण येते. मला पण असं कधी कधी वाटतं का मी का नाही आहे तिथे, मी का नाही आहे सगळ्यांपाशी. मला आता जर सगळे माझ्या सोबत असते, मी तिथं असते तर सगळे बसून आपण मज्जा केली असती, पहिले कसे मस्ती करायचे तसं मस्ती केली असती. या सगळ्याचा मला पण खूप त्रास होतो. पण काही गोष्टींमुळे काही मनात म्हणजे नाही सहन झालं म्हणून एक मोठा निर्णय घेतला आणि त्या निर्णयामुळे आज मी या घरात दोघंच्या दोघं कामाला गेल्यावर एकटीच असते. पण ठीक आहे,
मित्रांनो तुम्ही सांगा, आम्हाला काय हौस आली की एवढ्या मोठ्या घरात राहायची? अख्खं घर मोकळं रिकामं असतं आम्ही कामाला गेल्यानंतर, फक्त ही भूमी एकटीच असते घरी. आणि दुसरी गोष्ट झाली की एवढ्या मोठ्या घरात एकटं राहायचं मला तर अवघड आहे. काय कोण हसायला नाही, कोण कशालाच नाही, काय दुःख असलं तरी आपण आपलं सावरायचं, बाकी काहीच नाही. हा भूमी,
काहीच नाही काहीच नाही. दिवसभर एकटं राहायचं आणि त्यातल्या त्यात दिवसभरात माझा तर दिवस फक्त आणि फक्त जुन्या आठवणी काढतानाच जातो की माझं लग्न झालं तेव्हा मी किती मज्जा केली, माझ्या लग्नानंतर आम्ही किती फिरलो, किती मज्जा केली, किती हसलो, असं अशा आठवणीतच जातं माझा दिवस. मी भले मुंबईत राहिलेली मुलगी आहे, पण मला आता मुंबई नको झालेली आहे आणि मला माझ्या गावची आठवण येते, म्हणजे माझ्या सासरची आठवण येऊ राहिली. पण आता काही गोष्टींमुळे मी पण तिथं जाऊ नाही शकत, नाहीतर मी खरंच तिथे गेले असते, लांबून बघितलं असतं माझ्या घरातल्या माणसांना, घराला लांबून बघून परत आले असते. पण ठीक आहे, आता जाणार आहे तेव्हा मन भरून बघून घेणार आहे.
तर मग
तर मित्रांनो, अं, निघतो आम्ही आज आणि नक्की जाऊन येतो. हा भूमी.
हा, आता थोड्या वेळात निघणार आहे, म्हणजे काम वगैरे आवरलंय आणि आता निघणार आहे. संध्याकाळपर्यंत एक पोहोचू आम्ही तिथं.
बस एवढंच सांगायचं होतं तुम्हाला.